नांदूर शिंगोटे येथील स्वामी समर्थ मंदिरामध्ये चोरीची घटना घडली आहे. नांदूर शिंगोटे परिसरामध्ये लहान मोठ्या चोऱ्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. कधी डिझेल चोरी, कधी शेतकऱ्यांच्या केबल चोरी होत आहे, कधी शेतीपंप चोरी होत आहे, तर आता चक्क चोरट्यांनी आपलं लक्ष मंदिरं बनवली आहे. चास रस्त्याजवळ असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिराजवळ लागून असलेल्या रूमचा टाळा तोडून चोरट्यांनी चक्क या ठिकाणी असलेले CCTV युनिटचे DVR, hard disk व राउटर असा एकूण 15 ते 20 हजार रुपयांचा मुद्देमाल रात्रीच्या सुमारास चोरून नेलाय. हा सर्व प्रकार गुरुवारी सकाळी लक्षात आलाय. बुधवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या अगोदरही या ठिकाणी दानपेटी फोडल्याच्या घटना घडल्या, मात्र आता चक्क चोरट्यांनी या ठिकाणी असलेल्या CCTV युनिटची चोरी केल्यामुळे या ठिकाणी CCTV मध्ये कुठल्याही प्रकारची रेकॉर्डिंग शिल्लक राहिलेली नाही. या परिसरामधील भुरट्या चोऱ्यांचा त्वरित बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्वामी समर्थ सेवेकऱ्यांसह ग्रामस्थांकडून केली जाते. या घटनेबाबत नांदूर शिंगोटे पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली असून पुढील तपास नांदूर शिंगोटे पोलिसांकडून सुरू करण्यात आला आहे. Star 24 Fast News Prakash Shelke, नांदूर शिंगोटे.